महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बाणेरसारख्या उच्चभ्रू परिसरात मसाज पार्लरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करण्यात पुणे पोलिसांना यश आलं आहे. एकाच वेळी दोन मसाज पार्लरवर छापा टाकून दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहेत. या प्रकरणी बाणेर पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बालेवाडी फाटा येथील वेदा स्पामध्ये मसाजच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नंतर पोलिसांनी छापा टाकून मसाज पार्लरचा व्यवस्थापक मोहिमुद्दीन अली तसेच मसाज पार्लर चालवणारी महिला आणि जागा मालकावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी अनैतिक मानवी व्यापार वाहतूक प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून मसाज पार्लरचा व्यवस्थापक मोहिमुद्दीन अली याला अटक केली आहे. ही कारवाई बाणेर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, उपनिरीक्षक दीपाली पाटील, रुपेश चाळके आणि त्यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. बाणेर भागातील चोवीस थाई स्पा या मसाज पार्लरमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा प्रकार पोलिसांनी उघडकीस आणलाय. या मसाज पार्लरमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नंतर पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून तेथील स्पाची खातरजमा केली. त्यानंतर पोलिसांनी छापा टाकून मसाज पार्लर चालक ज्योतिदेवी घोष, अमनगिरी गोस्वामी यांना ताब्यात घेतलाय. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. घोष आणि गोस्वामी यांना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.